सन्मानित व्यासपीठ उपस्थित बंधू आणि पग सत्तेची असणारी ताकद ही काय असते हे आपण असणार पाहिलेलं कालच आपण असणार ते अनुभवलं कालच आपण असणार ते अनुभवलंय आणि तीच ताकद हा जनसुमाय जो उभा आहे तो स्वतःच्या हातामध्ये घेणार की नाही हा त्याच्यातला महत्वाचा भाग सत्ता असेल तर आपण विकसित होऊ शकतो सत्ता नसेल तर आपण काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे लोकसभेच्या निवडणुका आहेत लोकसभेच्या निवडणुका आपल्याला अत्यंत महत्वाच्या म्हणून आपण संबोधलं पाहिजे कालपर्यंत आपण बघत असाल कालपर्यंत <laughs> भारतीय जनता पक्ष असं म्हणत होता की आम्ही असणार ओबीसीच्या बाजूने आम्ही त्यांचं नुकसान होऊ देणार आम्ही नुकसान होऊ देणार नाही असं म्हणत परंतु भारतीय जनता पक्ष काल काहीच करू शकला नाही अशी असणारी कडची <laughs> एकनाथ शिंदेंना जे करायचं होतं ते एकनाथ शिंदे <laughs> भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीसच्या निमित्ताने आपण बघितलं तर गप बसली आपण हे राजकीय संदेश लक्षात घेतले उद्या बीजेपी येणार धर्माचा असताना प्रचार करणार इथला मुसलमान बदमाश आहे म्हणून सांगणार त्या मुसलमानाला असणार आपल्याला ताब्यात ठेवलं पाहिजे म्हणून सांगणार मोदींचे असताना गुणगान घाणार त्यांनी कितीही गुणगान घातले तरी आपण असताना हा विचार केला पाहिजे की माझे अधिकार शाबून ठेवणारा हा पक्ष आहे जर शाबून ठेवणारा बीजेपी असता तर त्यांनी एकनाथ शिंदेना थांबवलं असत पण जो पक्ष एकनाथ शिंदेला थांबवू शकत नाही तो आपलं हित कसं करणार अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आपण काही राजकीय निर्णय या ठिकाणी घेतली पाहिजे आणि राजकीय निर्णय काही आहे तर भारतीय जनता पक्ष हा बेभरोश्याचा पक्ष आहे भारतीय जनता पक्षावरती आपल्याला विश्वास त्या ठिकाणी ठेवता येत नाही आणि ज्या पक्षावरती विश्वास ठेवता येत नाही त्या पक्षाला आपण मतदान करायचं नाही ही पहिल्यांदा खूनघाट आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे की जो पक्ष शब्द देतो की नुकसान होऊ देणार नाही आणि ते पाळू शकत नाही अशा पक्षावरती असणारा भरोसा ठेवायचा नाही हे आपण लक्षात घ्या उद्या ठेवला तर जे काही राहिलेलं आहे तेही जा जाईल अशी असणारी परिस्थिती उद्या धर्माचा प्रचार इथल्या सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे आपण असा उलटा प्रश्न विचारायला सुरुवात केला पाहिजे कि बा आपण म्हणतात सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे मग आम्ही कोण आहोत हे पहिल्यांदा सांगा इथला ओबीसी हिंदू आहे की नाही हे पहिल्यांदा सांगा उत्तर येईल होय तुम्ही ओबीसी हिंदू आहे मग आमच्या अधिकाराचं संरक्षण का केलं नाही केंद्रामध्ये सुद्धा सत्ता तुमची आहे राज्यामध्ये सुद्धा सत्ता तुमची आहे आणि तुमची सत्ता असताना जर आमचं संरक्षण करू शकत नाही तर मग आम्ही तुम्हाला मतदान करा कशासाठी मग मतदान करा कशासाठी माझ्या आपलं आव्हान आहे एक दोन मंत्री राहून चालत नाही दोन चार आमदार दोन चार खासदार निवडून त्या ठिकाणी गेले तर फार फरक पडत नाही त्यांचा असणारा आवाज कोणी ऐकत नाही संख्येने गेलं पाहिजे आणि जोपर्यंत संख्येने आपण जात नाही तोपर्यंत निर्णय घेण्याच्या प्रक्रियेवरती आपला ताबा राहत हे लक्षात छत्तीस जणांचं मंत्रिमंडळ आहे या छत्तीस जणांच्या मंत्रिमंडळामध्ये अठरा कॅबिनेट मंत्री आहेत की ते निर्णय घेतात या मध्ये दोन चार ओबीसीचे असेल तर काय त्याची अवस्था होईल विरोध करतील आपले स्वतःची मत मांडतील जो स्वाभिमानी असेल आपलं मत मांडेल ऐकत नाही म्हटला तर बाहेर पडेल पण त्यांची अवस्था काय विरोधी मतदान करत राहतील ते पण त्यांचा ऐकल्या जाणार पण उद्याच्या ह्या अठरा कॅबिनेट मंत्र्यामध्ये नऊ कॅबिनेट मंत्री ओबीसीचे असेल तर काय होणार आहे उद्या जर असणाऱ्या अठरा मंत्रिमंडळामध्ये नऊ ओबीसीचे विरोधात निर्णय घेतला जाऊ शकतो का मग आपली जबाबदारी काही आहे आपली जबाबदारी ही आहे की अधिक ओबीसी मधले आरक्षित मधले आरक्षणवादी हा त्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये कसा पोचेल त्या पार्लमेंट मध्ये पाचशे चव्वेचाळीस आहेत त्याच्यापैकी ट्रायबल आपण असा बाजूला काढला कारण का ट्रायबल हा असणारा म्हणतो की मी धर्म मानत नाही मी निसर्गात निसर्ग हा माझा धर्म आहे आणि इथला असणारा संविधान आणि कायदा मिळतो की त्याला असताना आपण हिंदू समुस्त कामा उडलेले सोडले तर वीस पंचवीस मुस्लिम आहेत आणि पुन्हा दल्ला मारून प्रकाश शेंगे यांनी जे मांडलं की जुनी व्यवस्था पुन्हा नव्या रीतीने आणायची बी पी सिंहाने एकोणीशे नव्वद साली आरक्षणाचा निर्णय घेतला आज असणार दोन हजार चोवीस सुरुवात झाली चौतीस वर्ष झाली या चौतीस वर्षातला बदल काय झाला तर या चौतीस वर्षामध्ये आय एस मध्ये एकोणीशे नव्वद पर्यंत जे कलेक्टर आपण असणारा बघतो दोन टक्के सुद्धा ओबीसी नव्हता दोन टक्के ओबीसी नव्हता त्या आता आय एस मध्ये बँक हिशेब केला तर तू पंधरा टक्के आता ओबीसी तिथे असताना आय एस अधिकारी व्हायला लागतो हा बदल आहे हा बदल आहे आणि बीजेपीला असं वाटते की जे आपला हक्काचं होतं वैदिक परंपरेने जे हक्काचं होत जाती व्यवस्थेने जे हक्काचं होत ते आता आरक्षणामार्फत इतरांकडे जायला लागले आरक्षणामार्फत इतरांकडे जायला लागले ते थांबलं पाहिजे ते थांबलं पाहिजे आणि ते थांबवण्याचं कामकाज काल आपण असणार बघितलं की बीजेपी मुक गिळून बसली काहीच बोलायला तयार नाही अशी असता आधी परिस्थिती बीजेपी जी आहे ती मुक गिळून बसली नुकसान कोणाचं झालं तर ओबीसीचं नुकसान झालं नुकसान कोणाचं झालं तर आपलं नुकसान झालं सत्तेवरती कोणी बसवलं तर आपणच सत्तेवरती बसवलं आणि ज्यांना आपण आज सत्तेवरती बसवलं त्यांनीच आपला घात धासला हे असणारं लक्षात घ्या आणि म्हणून मी उस्मानाबादच्या सभेमध्ये म्हणा की आपलं कोण हे आपण असणारं ओळखायला शिकलं पाहिजे आपल्या बाजूने कोण हे आपण असणार ओळखायला शिकलं पाहिजे इथे कुठला राजकीय पक्ष आरक्षणवादी आहे हे आपण असताना त्या ठिकाणी बघितलं आपल्या पाहिजे आपल्याला असणारं आरक्षण फक्त नोकऱ्यांमधलं दिसतंय आपल्याला असणारं आरक्षण फक्त असणार शिक्षणामधलं दिसतंय पण जे सगळ्यात मोठं आरक्षण आहे ते आपल्याला असणार दिसत इथे असणारा प्रकाश अंधा शेंडगे यांनी असणाऱ्या संस्था कोणाकोणाकडे आहेत त्याचा पाडावा असतो आज या सगळ्या शिक्षण संस्था साखर कारखाने पतसंस्था इतर सगळ्या गोष्टी का गेल्या तर सत्तेमुळे गेले आणि तिथे सुद्धा सत्तेतली मक्तेदारी सुरुवात झालेली ती या संविधान बदला असं जे बीजेपीचं चाललेलं आहे त्याचं कारण का तर हे संविधान नुसतं शिक्षणातलं आरक्षण म्हणत नाही नोकऱ्यांमधलं आरक्षण त्या ठिकाणी म्हणत नाही तर हे जे म्हणतय की साडे लाख कोटी साडेसहा लाख कोटी जे महाराष्ट्राचं बजेट आहे त्या बजेट बजेटमधला सत्तावीस टक्के हिस्सा हा ओबीसी हो ला गेला पाहिजे तरतूद आहे पण ती कागदावरती राहिली कागदावरती राहिली तो ओबीसी म्हणून ओबीसी बघायला तयार नाही ओबीसी मी आरक्षणवादी आहे तो म्हणायला तयार नाही आरक्षणाच्या बाजूने लढायला तयार नाही मी ज्यावेळेस लढ्या उभे केली त्यावेळेस बाबा हे असणारा आदिवासीसाठी साठी अधिक आरक्षण पाहिजे म्हणून हे सगळे लढतायत जेव्हा लागू झाला त्यावेळेस जा कुठलं आंदोलन उभं राहील बाबरी मशीद पाडण्याचं आंदोलन उभं बीजेपी आम वाल्यानं आम्ही म्हणालो अरे दोन महिने थांबा आणि नंतर आपण सुरुवात करू ज्या बीजेपी वाले आम्हाला म्हणत होते प्रकाशात दोन महिने थांबले ते हे मंडळ लागू होईल आणि लागू झालं तर आमचं सगळं संपेल शिअ त्या काळामधला टाइम्स ऑफ इंडियाचा एक फोटो फार महत्वाचा आणि तो महिलांचा होता त्या फोटो मध्ये कार्ड होते त्या प्लेस कार्ड वरती काय लिहिलं होत आम्हाला आरक्षित नवरा नको प्लेस कार्ड कार्ड वरती काय होत तर आम्हाला आरक्षित नवरा नको जे एवढ्या सगळ्या विरोधामध्ये आणि पुढाकार कोणी घेतला होता तर भारतीय जनता पक्षाने घेतला होता तेव्हा कालचा निर्णय झाल्यानंतर मला असं अनेक जण म्हणत होते प्रकाशराव बी ने काय केलं म्हटलं काय करणार जे होतं के ते केलं त्यांनी त्यांचं जे चारित्र्य होतं ते त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आता आपण बळी पडणार आहात का हा त्याच्यातला महत्वाचा भाग है। जे इथे आरक्षणवाद्याला मातीमध्ये काढायला निघालेले आहेत त्या पक्षाला आपण सत्तेवरनं दूर करणार आहोत की नाही हा खरा प्रश्न आहे हे लक्षात घ्या दूर करणार नसाल तर तुम्ही मातीमध्ये जाल नुसतं तुम्ही जाणार नाही तर तुमच्या नंतरच्या पिढ्या त्या ठिकाणी जाणार तेव्हा आपल्या पिढ्यांचं नुकसान करायचं का मी इथल्या साऱ्या आरक्षित वर्गांना विचारतो एक तीस वर्षापूर्वी तुमच्या घरामध्ये डॉक्टर होता का ह्याचं उत्तर द्या एक तीस वर्षापूर्वी तुमच्या घरामध्ये इंजिनियर होता का ह्याचं उत्तर द्या मला नका देऊ स्वतःलाच द्या अधिकारी होता का याचे उत्तर द्या तीस वर्षापूर्वी नव्हता याच कारण आरक्षण नव्हतं आरक्षण आला आणि प्रत्येक समूहांमध्ये डॉक्टर झाला इंजिनियर झाला आर्किटेक्ट झाला सायंटिस्ट झाला वेगवेगळ्या हुद्द्यावरती गेला ज्या शिडीने आपण वरती चढलो ज्या शिडीने आपण वरती चढलो त्या शिडीची इमानदारी घ्यायचं की नाही हा त्याच्यातला प्रश्न आणि त्या इम शिडीशी इमानदारीत राहायचं असेल तर जो ह्या ही शिडी काढायला बघतोय त्याच्या बरोबर मी राहणार नाही ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे घेणार की न घेणार अर्ध्या जणांचा आवाज येतच नाही आणि म्हणून मित्रो उस्मानाबादच्या सभेमध्ये मी म्हटलं की इथला कुठला राजकीय पक्ष आपला मित्र आहे याच आपण ठरवलं पाहिजे हे लक्षात घ्या आणि मित्र कोण हे जर बघायचं असेल आणि ठरवायचं असेल तर उद्याच्या लोकसभेमध्ये उद्याच्या लोकसभेमध्ये राखीव जागा सोडून तीन आणि चार आदिवासीनास ला असं सोडलं ते एक्केचाळीस जागेंमध्ये की ज्याच्यामध्ये जागें सहा जागा मी असं म्हणे शहरी भागातल्या आहेत त्या सोडल्या तर उरलेल्या छत्तीस चौतीस जागेमध्ये उरलेल्या जागेमध्ये ओबीसी ला कोण जास्ती उमेदवारी देते हे महत्वाचं आहे जो पक्ष जो पक्ष एसीला एस त्याच्या राखीव जागा आहेत म्हणून मिळतात ट्रायबलला आहेत त्याच्या मिळतात पण जो पक्ष ला किमान चौदा लोकसभेच्या जागा उमेदवारी म्हणून देतील किती चौदा उमेदवार देतील तोच आपला पक्ष कारण आत्ताची झालेली फजेती आंदोलनातून सभेतून ही जागृती होते जनजागृती होते पण निर्णय हा त्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये घेतल्या जातो निर्णय जो आहे तो विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये घेतला जातो उद्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये आरक्षणवादी पोचलाच नाही तर त्याच्या हिताच कोण चर्चा करणार त्याच्या हिताचा निर्णय कोण घेणार आणि म्हणून किमान चौदा उमेद उमेदवार जो देईल तोच आपला पक्ष आणि त्यालाच आपण असणारा मतदान केलं तर आपण आपलं हित साधू शकतो आणि आज जो प्रगतीचा ग्राफ आपला वाढत चालला आहे त्याला आपण असताना टिकू शकतो हे लक्षात घ्या आणि म्हणून बंधून बघितलं महिन्यामरामध्ये नगारे वाजायला सुरुवात होती जसं आपण म्हणतो की बापात बाप नाही लेखात लेख नाही अशी अवस्था येते तशी आता राजकारणातली व्यवस्था झाली गाजाबाजा करत एनडीए झालं मी त्याच वेळेस म्हणालो होतो हे फार काळ काही टिकणार नाही काय का तुमचं बुड हे जर घट्ट नसेल तर कधीही ते पडू शकतं अशी असणारी परिस्थिती आणि आज आपण बघितलं असेल की इंडियामधनं आप गेलं ममता बॅनर्जी गेली आणि आज नितीश गेला उद्या असताना बघायचं आहे की काँग्रेस आणि सपा टिकतात का हे असताना त्या ठिकाणी बघ उद्या कदाचित महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच होईल न व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून अपमानस्पक वागणूक मिळत असली तरी आम्ही असताना म्हणतोय बीजेपीला केंद्रातून घालवायचं असेल तर आपण असणारा विषयचा प्याला पिळून इथे असताना एकत्र राहिलं पण राहतील की न राहतील याची मला गॅरंटी त्या ठिकाणी देता येत नाही आणि म्हणून मी म्हणालो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण आरक्षणवादीच राहिलं पाहिजे आणि त्यामध्ये माझं मत हे आरक्षणवाद्यालाच नुसत्या टाळलं नाही स्वतःहून तुम्ही म्हटलं पाहिजे माझ्या बरोबर कि माझ मत माझं मत माझं मत जय भीम जय भारत